पश्चिम महाराष्ट्रातील एक मोठे देवस्थान म्हणून आदमापूरचे श्री क्षेत्र बाळूमामा देवस्थान प्रसिद्ध आहे. इथल्या सद्गुरू बाळूमामा देवालयाच्या कार्याध्यक्षपदी श्री लक्ष्मण बाबुराव होडगे यांची बहुमतानं निवड करण्यात आली आहे. होडगे यांनी भारतीय सैन्य दलाच्या बीएसएफमध्ये 17 वर्षे सेवा केली. त्यानंतर 1998 पासून 2025 पर्यंत 27 वर्ष अखंडपणे बाळूमामा मंदिराची सेवा केली आहे. मंदिराच्या सर्व कार्यक्रमात, नियोजनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. आज त्यांची कार्याध्यक्षपदी बहुमतानं निवड करण्यात आली. यावेळी सध्याच्या कार्याध्यक्ष रागिणी खडके, सचिव रावसाहेब वीरप्पा कोणकेरी, रामाप्पा तिमाप्पा मरेगुदरी, तमन्ना मासरेड्डी, शिवाजी लक्ष्मण मोरे, भिकाजी शिंगारे, आप्पासाहेब पुजारी, पुंडलिक होसमनी, बसवराज देसाई, सरपंच विजय गुरव आदी प्रमुख विश्वस्त उपस्थित होते.
मी माजी सैनिक, जरळी, तालुका गडहिंग्लज येथील रहिवासी आहे. गेली बाळूमामाची सेवा गेली 27 वर्षापासून मी इथं काम करतो आहे आणि आता इथून पुढं जे येणाऱ्या भाविकांची व्यवस्था किंवा बकऱ्यांची व्यवस्था ही प्रमुख प्राधान्य असेल.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.